छान वाटतंय ना एकदम. बघ हे पण छान.
नमस्कार. शनिवारची संध्याकाळ आणि पनवेलमधला हा जो खंदा कॉलनी परिसर आहे या भागामध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि याच्यामध्ये आल्यानंतर आम्हाला एक CKT nursery दिसली आणि म्हणून आम्ही आतमध्ये आलो आहे. तर इथे कोणी नव्हतं, पण आम्ही म्हटलं एक जस्ट फिरून बघूया. तर आतमध्ये सगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि वातावरण प्रसन्न आहे आणि पाऊस पण धरलेला आहे. आणि वरती बघू शकता एवढ्या मोठ्या तारा गेलेल्या आहेत आणि समोर हे आहे ते संपूर्ण झाडा फुलांनी भरलेलं येस, बॉटॅनिकल गार्डन आहे.
काय बॉटॅनिकल गार्डन ना? ते नाही का जास्वंदी.
कलम कलम केलं ते.
हा, कलम कलम. मस्त आहे. हे कसली आहे? सोनचाफा नाही. कुठे गेलं ते पोरगं?
काय नाही, हे वेगळ्या प्रकारचं झाड आहे अजून.
कसलं आहे पण ते ह्याच्यासारखं द्रोणीमध्ये केलेलं आहे, पाण्यामध्ये कमळ येतं तसं.
आणि खूप फुलांचा सडा पडलाय, मस्त वाटत आहे.
चाफा बघ किती पडलाय. मोठा आहे पण. कॉलेज आहे ना, कॉलेजचं गार्डन आहे.
हा, त्या कॉलेजचं आहे.
छान केलंय पण.
मस्त झकास.
हे बघ गुलाबी जास्वंद आणि ते हे
पातीच्या नाही.
नाही नाही हे ते फुल मागचं काय बरं म्हणतात त्याला,
एक नव्याने माहिती कळाली की हे CKT कॉलेजचं बॉटॅनिकल गार्डन आहे. इथे कुठल्याही प्रकारे नर्सरी नाही आहे किंवा झाडं विकत मिळत नाहीत. आणि हां, पण छान आहे, जपलंही छान.
पण छान आहे, जपलंय छान.
इथे मागे कंपोस्ट खत वगैरे जे त्यांचे प्रयोग करतात ना, त्या मुलांशी बोललो तर ते म्हटले की हे बॉटॅनिकल गार्डन आहे जे इथे म्हणजे मुलांना शिकवण्यासाठी इथे एक्सपेरिमेंट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कॉलेजकडून केल्या जातात, त्याच्यासाठी गार्डन आहे. पण एखादा टुरिस्ट पॉईंट ज्या प्रकारे होऊ शकतो ना, अशा प्रकारे आहे. छोटंसं आहे पण छान आहे,
हिरवगार आहे, मस्त.
हिरवगार आहे एकदम.
तो बघ उभ्या कसा बघतोय,
आणि हो, आणि समोर बिल्डिंग वगैरे. आणि आमच्या स्वागताला इथे स्वागताला आलेला आहे डॉगी.
तो कन्फ्युज झालाय बिचारा, घाबरलाय.
हे याचं गार्डन आहे आणि थोडंसं या बाजूला जाऊन बघूया.
म्हणजे आपल्या अवतीभोवती आहे ना अशा प्रकारे खूप सुंदर गोष्टी असतात, पण आपलं लक्ष जात नाही त्याच्यामुळे मग आपल्याला माहिती पडत नाही. पण आम्ही आज असंच ईश्वरीला शाळेमध्ये तिच्या घ्यायला आलो होतो, त्याच्यामुळे मग समोर हे गार्डन दिसल्यामुळे आम्हाला सुरुवातीला असं वाटलं की हे गार्डन आहे, पण हे गार्डन नसून म्हणजे हे बॉटनिकल गार्डन जे CKT कॉलेजच्या अटॅच आहे आणि त्यांचं गार्डन आहे. तर आम्ही इथे जस्ट आम्ही आलो आणि आम्हाला इथून आल्यानंतर फार प्रसन्न वाटलं, कारण जेव्हा आपण झाडांमध्ये जातो त्या झाडांमध्ये गेल्यानंतर आपण जास्त करून रमत असतो, त्याच्यामुळे बरं वाटलेलं आहे. सो <clears throat> आता हे आतमध्ये त्यांनी असं आसन व्यवस्थेसारखं केलेलं आहे. आता हे कुठल्याही प्रकारे पर्यटन स्थळ नाही आहे, इथे कोणी तसं मजा करायला येऊ शकत नाही, कारण हे कॉलेजचं आहे. पण एकंदर बघून छान वाटलं, म्हटलं तुम्हालाही दाखवावं, कारण आपल्या अवतीभोवती असणाऱ्या गोष्टी अशा खूप छान आहेत. हो
लाल चाफा.
हो, लाल चाफा आहे. हो. जसं जगभरामध्ये पिझ्झा बर्गर प्रसिद्ध आहे, तसा मुंबईकरांसाठी wadapav. आणि हा वडा जेव्हा पावामध्ये घातला जातो, त्याला चटणी लावली जाते आणि त्याला जेव्हा ठेचा लावला जातो तेव्हाची त्याची जी चव आहे, त्या वडापावची चव ही कैक पटीने वाढते. आणि हा असा wadapav या वीकेंडच्या निमित्ताने आम्ही खायला आलेलो आहोत. सकाळचे 8:15, 8:30, 9 वाजलेले आहेत आणि रविवारचा दिवस असल्यामुळे
8:15 नाही, 9 वाजले. उठा उठा आता पहिलं, चला वाजले भरपूर.
उठा आता.
उठ, उठा उठा आता, नको बाळा वेळ काढूस, वाजले भरपूर ग. अगं आपटशील बेकली, जरा तरी जीवाची काळजी कर स्वतःच्या. आज केस कापायला जायचं. हो, जंगल वाढलंय आणि तिला बो घातल्यावर ते दुखतं, त्यामुळे आपण आज मस्त केस कट करून असं फक्त हे हेअर बँड लावता येईल असे केस ठेवायचे. बरं जाऊया, चल मला पण आयब्रो करायचे.
Good morning Ishwari. I said good morning to you.
So good morning, Ishwari.
Good morning.
How are you?
Fine.
Okay, which is this subject?
Computer.
Computer.
Yes.
Is this favourite?
No.
No.
Okay, so this was not also my favorite subject at all. So
When the practical, not the practical.
yes,
In the paper, we want to write.
in paper, then you are so weak at practical, I think so.
No.
Then you are weak at theory.
Yes.
Okay, then focus on this. So आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळे आमच्याकडे एक छानसा कार्यक्रम आहे, तो तुम्हाला दाखवतो. हा कार्यक्रम आहे भजी आणि त्याच्यासाठी तयारी केलेली आहे. ह्या मिरच्या पण तळणार आहोत. ह्या मिरच्या कमी तिखट आहेत, त्या अशा प्रकारे चिरून घेतल्यात आणि मस्त छान मेनू आहे. बटाटे पीठ भिजवले, त्याचबरोबर कांदा भजी पण आहे, कारण आज इथे बघू शकता पावसाचं वातावरण आहे पूर्णपणे. हे बघा, खूप छान पावसाचं वातावरण आहे, ढग आलेत आणि मगाशी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडून गेला. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की आज मस्तपैकी भज्यांचा बेत होऊन जाऊ दे.
हा, सोडू ना.
बटाटा भजी आणि बटाटा भजीनंतर नंबर आहे कांदा भजीचा.
कांदा भजीचा
असा जबरदस्त मेनू आहे. <laughs>
बघूनच तोंडाला पाणी सुटलंय.
हे
पण आत्ता खाल्ली तर नंतर मग जेवण जाणार नाही.
मग प्रॉब्लेम.
आमटी भात केलेला आहे.
आता हे बघून आहे ना मला एक गाणं सुचलंय मस्तपैकी.
काय भजी खाके देखो.
भजी का देखो, भजी का देखो, भजी का देखो जी. मस्त. आणि कधीतरी असं तळायला पण भारी वाटतं.
ते काम तुमचंच असतं, तळणीचं काम. आमच्याकडे कधीही पुरी करायची असेल, भजी करायची असतील, वडे करायचे असतील तर सगळी तयारी मी करते.
And I am the fryer.
पण हां,
I am the fryer. उद्या आहे ना ईश्वरीची एक्झाम आहे, म्हणजे उद्यापासून टेस्ट एक्झाम चालू होते ना बाळा?
हो.
ओके. आणि उद्या कोणता पेपर आहे तुझा?
हिंदी.
हिंदी पेपर आहे. मग झालाय अभ्यास तुझा?
हो.
तरी पण काही दिवसांचा गॅप पडला होता, तरी पण आता बघूया तुझा अभ्यास किती झालाय. तर हिंदी है ना, उसमें से मैं कुछ क्वेश्चन तुमको पूछता हूँ, उसमें से तुमको कुछ उसका आंसर देने हैं.
हो.
ओके.
सो पहला क्वेश्चन है, फूल कहाँ जन्म लेते हैं और उन्हें कौन कौन पालता है?
फूल मिट्टी में जन्म लेते हैं और उन्हें धूप, जल तथा पवन, हवा पालते हैं।
ओके. फूलों की क्या क्या विशेषताएं होती है?
फूल विभिन्न रंग रूप के होते हैं। उपवन की शोभा फूलों से होती है। फूल हमें खुश रहना और जीना सिखाते हैं।
Very good. और अभी है, हमें किन किन कार्यों में फूलों का प्रयोग उपयोग करते हैं?
हम फूलों का ज्यादातर उपयोग पूजा, त्योहार, सजावट या फूलों की माला में करते हैं।
Very good. छान छान. म्हणजे तू तीन प्रश्नांची उत्तर एकदम परफेक्ट दिलं. जसं जसं त्यांचा दिलं तर चांगले मार्क मिळणार आहेत, है ना? Very good. या चहा प्यायला. आज दिवसभर आहे ना पनवेलमध्ये खूप पाऊस होता आणि त्याच्यामध्ये रविवारचा दिवस, त्याच्यामुळे मस्त दुपारी भजीचा प्रोग्राम होता आमचा. आणि आता संध्याकाळी चहा प्यायला बसतोय. मध्ये बरेच दिवस व्हिडिओचा गॅप होता, व्हिडिओ टाकू शकलो नाही कारण थोडीशी कारणं पण तशीच होती. पण इथून पुढे डेली किंवा इंटरमिडिएटली व्हिडिओ टाकण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि एक स्पेशल सब्जेक्ट घेऊन पण आम्ही येतोय. तर स्टे ट्यून, बाय बाय.